काही केल्या शाहूराजांच्या ताब्यात येत नव्हता, कारण की त्याच्यावर शत्रू भरपूर होते आणि शत्रूपेक्षा आजूबाजूचे लोक जास्त होते. आता शाहूराजे असाच एक दिवशी संध्याकाळी फिरत असताना एका शेतकऱ्याच्या घरी गेले आणि त्या शेतकऱ्याच्या जी आई होती तिने तिला माहित नव्हतं की हे शाहूराजे आहेत, परंतु तिने एक पाहुणचार म्हणून त्यांना भात आणि दूध खायला दिलं आणि शाहूराजांनी भुकेच्या तडाख्यामध्ये डायरेक्ट भातामध्ये हात घातला आणि त्यांचा हात भाजला. त्यावेळेस त्या आजीने त्यांना सांगितलं की असाच आमचा शाहूराजा आहे, जिथं जायचंय ना तिथं डायरेक्ट हात घालतो आणि अडचणीत येतो, आजूबाजूने कडकडनी भात खा. तो मात्र लपला गेला. आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे त्यांचे प्रधान होते, बाजीराव पेशवे असतील, बाळाजी विश्वनाथ असतील, चिमाजी आप्पा असतील, यांचाच जास्त इतिहास आपल्या समोर आला. परंतु जे मेन जे राहिले आपले जे मराठी सरदार जे लढले दिल्लीच्या मोहिमेमध्ये, आपले पिलाजी जाधवराव होते, भापकर सरदार होते, असंख्य सरदार होते, त्यांचा इतिहास असा कुठं सापडत नाही, परंतु त्यांच्या प्रधानांचा इतिहास जास्त सापडला जातो. एक शोकांतिका आहे की आपल्या मराठी लोकांनी आपला इतिहास घडवला, परंतु आपण लिहिला नाही आणि जो लिहिला त्यापर्यंत आपण पोहोचलो नाही. आजपर्यंत छत्रपती शाहू महाराजांच्या बेचाळीस वर्षाच्या कारकिर्दीवर फक्त पाच ते सहा पुस्तकं आहेत आणि जी सहसा उपलब्ध सुद्धा होत नाही. ही एक शोकांतिका आहे की ज्या राजाने बेचाळीस वर्षे सत्ता भोगली त्या राजाने आपले मराठी हिंदवी स्वराज्याचं साम्राज्यात रूपांतर केलं. जो भगवा आज आपल्या गड किल्ल्यांवर अभिमानाने फडकतो, आपल्या गाववेशीवर फडकतो, आपल्या मंदिरांवर फडकतो, त्याचं जे संरक्षण शाहू ज्या राजांनी केलं त्यांच्याबद्दल इतिहासाला किंचित सुद्धा माहिती नसते किंवा आपल्यापर्यंत ती पोहोचत नाही. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या लपल्यामुळे शाहूराजांचा इतिहास आपल्या समोर आला नाही आणि तो इतिहास आपल्या समोर आणावा म्हणून साठी राहुल दादा असतील किंवा त्यांचे सहकारी मित्र असतील हे अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. आपणही ग्रामस्थ लोक आहे किंवा आमचे जे सरदार घराण्यातील जे वंशज लोक आहेत, राजे घराण्यातील वंशज लोक आहेत, ते सुद्धा राहुलदादांना खूप सपोर्ट करत आले आहेत आणि असाच सपोर्ट कायम राहावा आणि शाहूराजांचं जे कार्य असेल ते असंच आपल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचत राहावं आणि एक एक जागरूक समाज आपला एक निर्माण व्हावा यासाठी आपण सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. जास्त बोलत नाहीये, कार्यक्रम आपल्याला उरकायचा आहे त्यामुळे थांबतो. जय शिवराय.
पिंपरीच्या भागामध्ये जेवढे राजेभोसले घराणे आहेत ते सर्वांना एकत्रित करून छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक सोहळा साजरा करणे ते आपण पूर्ण करतोय आणि यासाठी आपल्याला समस्त राजेभोसले परिवाराचं आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे. या इतिहासाच्या अख्ख्या डामडौलामध्ये दोरगे घराण्याचं काही इतिहासामध्ये नातं आहे का, दोरगे घराणं कुठं आहे, ह्या शोधामध्ये मी जवळजवळ गेली सात वर्ष झालं अभ्यास करतो आहे. शेवटी शाहू दप्तरी छत्रपती शाहू महाराजांच्या चरणी आपल्याला ज्या दोरगे घराण्याचा इतिहास त्यातून सापडलं, त्याच्यामध्ये सगळ्यात एक पहिलं पत्र सापडलं होतं की दोरगे पानिपतमध्ये होते. आता गावाचाच एक उल्लेख सांगतो की गावामध्ये एक आमची मिटिंग बसली होती गावात, तिथं मंदिरात इथं. त्याच वेळेस आमच्या भावकीमध्येच एक व्यक्ती बोलला होता की बाबा कोण एक राहुल दोरगे, तो मला ओळखत नव्हता प्रत्यक्ष, की बाबा एक कोण राहुल दोरगे आहे ज्याने इतिहास काढलाय की आपण दोरगे पानिपतमध्ये होतो. म्हणलं कालपर्यंत मला एवढंच वाटायचं की दोरगे म्हणजे सगळे महाराष्ट्रातले सगळे मराठे पानिपतला लढायला गेले आणि दोरगे काय इथंच बसून फक्त जेवण करत होते. तर त्याच्या डोळ्यात त्या टायमिंगला पाणी होतं. त्या टायमिंगला मला जाणवलं की मी इतिहास संशोधन करतोय, ह्याचा खरं परिचय झाले, त्याचा मला अभिमान आहे. दोरगे घराण्याच्या इतिहासाची सुरुवात ही राजे भोसले घराण्याच्या ज्या इतिहासाच्या संघर्षाची सुरुवात जिथून झाली त्या पहिल्या पिढीपासून म्हणू शकतो आपण, जे मालोजी राजे, बाबाजी राजे, जे का कानवड, शेडगाव, पेडगाव आणि राजे राजेगाव, देऊळगाव राजे इथून सुरुवात झाली. त्या ठिकाणी दोरगे त्यांच्यासोबत होते. सदर इतिहासामध्ये शरीफजी राजे भोसले यांच्यासोबत संभाजी दोरगे, नागोजी दोरगे असं सोळाशे बावीस सालचं पहिले एक पत्र उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये गरुड सरदार जे बेलसरचे आहेत त्यांच्यासोबत लष्करी बंदोबस्तासाठी नाशिकला दिंडोरी परगण्यामध्ये दोरगे सरदारांना पाठवला असा पहिला उल्लेख आहे. त्याच्यानंतर आदिलशाही दरबारांमधली काही पत्र उपलब्ध आहेत, त्याच्यामध्ये न्यायनिवाड्यांमध्ये दोरगे सरदारांचे सतत उल्लेख आलेले आहेत. शिवाजी महाराजांच्या काळातले काही कागदपत्र अजून माझ्या हातात आलेले नाहीयेत, पण थेट डायरेक्ट संभाजी महाराजांच्या सुटकेच्या दरम्यानमध्ये काही पत्र आहेत, त्याच्यामध्ये घोरपड्यांच्या सोबत दोरगेंच्या असलेल्याचे उल्लेख आहेत. काही उल्लेख पायगोडे सरदारांच्या सोबतचे आहेत आणि थेट जे डायरेक्ट दोरगेंच्या मोहिमा ज्या निघतात ते सतराशे वीस पासून जे शरीफजी राजे भोसले, शहाजीराजे फतेसिंह बाबा भोसले, शहा शाहू महाराजांचे मानस राजपुत्र म्हणजे आज अक्कलकोटची राजगादी आहे, त्यांच्यासोबत दोरगे सरदारांचे थेट उल्लेख येतात. त्र्यंबकराव दोरगे हे त्या सरदारांचं नाव आहे, ज्यांच्यापासून दोरगेंच्या पराक्रमाची शौर्याची गाथा आपण तिथून पुढे चालू झालेली आहे. त्या टायमिंगला फतेसिंह बाबांच्या लग्नामध्ये दोरगे सरदारांचा शाहू महाराजांच्या वतीने शाहू महाराजांनी सत्कार केलेला शाल, फेटा, नारळ हे जे काही आणि कट्यार असं काहीतरी मान सन्मानाची जी राजदरबारातली प्रथा असते त्याप्रमाणे सत्कार केलेल्याचे उल्लेख आहेत. त्यांच्यासोबतच आपल्यासोबत जे आहेत जीवनराव कवडे सरकार ह्यांचे आवजीराव कवडे ह्यांचा पण सत्कार त्याच ह्याच्यामध्ये केलेला आहे. त्यांच्यासोबत आपले कवडे आणि दोरगे हे अशी नावं सलग आलेली आहेत त्या पत्रामध्ये. इतिहासामध्ये अजून सांगायचं झालं तर त्याच्यानंतर जिवाजी दोरगे, काही दोरगेंची नावं फक्त दोरगे असंच येतात किंवा दोरगे शिलेदार. ज्यावेळेस शाहू दप्तरी बघतो तर सलग दोन तीन पानांची अनुक्रमणिका आहे, पण फक्त दोरगे शिलेदार अशी एका वेळेसच नाव येतात. आणि एक पत्र असं सापडलं की ज्याच्यामध्ये यवत गावमध्ये जे सलग चार साखरोजी दोरगे म्हणून एक होते, रामाजी दोरगे असे एक उल्लेख आले, त्यांच्यासोबत यादव सरदारांचे एक उल्लेख आलेला आहे आणि यादवांसोबत खुडगावचे थोरात सरदार असे पण उल्लेख आलेले आहेत. अजून माळशिरसचे यादव सरदार सोबत सोळसकर असे पण काही उल्लेख आलेले आहेत. आणि ह्याच्याबरोबरच एक कासुर्डी गावामध्ये सोळसकरांना एक छोटंसं वतन दिलेल्याचं पण काही पुरावे उपलब्ध आहेत. आपल्या सोबत आपल्या या भागामध्ये जो इतिहास घडला त्याच्यामध्ये सगळेजण बाजीराव पेशव्यांना अजय योद्धा वगैरे काहीतरी बोलतात किंवा मांडतात. ऑलरेडी ते जर किती जरी खरं जरी असेल तरी सगळ्यात पहिले जे प्रथम सेनानी म्हणून ज्यांना गणलं जातं ते आहेत फतेहसिंह बाबा भोसले. त्यांच्यासोबत शाहू महाराजांनी जो हा भाग आहे, हा अख्खा भीमथडीचा जो भाग आहे, हे अख्खं सैन्य हे फतेहसिंह बाबांच्या नियंत्रणामध्ये होतं. राय आपण ज्यावेळेस रायगडला शाहू महाराजांनी रायगड मुक्ती संग्रामाची मोहीम आयोजित केली, जी सलग दोन वर्ष चालली, जी होती खास सिद्धीच्या विरुद्ध, ज्यांना पास करणं किंवा त्यांना अंकित करणं किंवा हरवणं हे जवळजवळ अशक्य समजलं जायचं, त्यांना समुद्रातला मगरमच्छ बोललं जायचं. त्या ठिकाणी शाहू महाराजांनी जेवढे त्यांच्या पदरी असलेले जेवढे सरदार होते ते सगळे एकत्रित करून त्यांनी रायगडच्या ह्याच्यामध्ये उतरवले होते. शाहू महाराजांचा आदेश होता, जो सिद्धीचं मुंडकं घेऊन येईल त्याला मन भरून सोनं, बाकीचे वतन इनाम वेगळे. त्या टायमिंगला आपल्या भागातून जे सैन्य गेलं त्या सैन्यांचा पाहुणचार जोगुंडीचे राजे भोसले यांनी केला होता, की जे आता आज सिंहासन होते हे त्यांच्या वंशज आहेत. त्यावेळेस त्यांना जे सैन्य गेलं आणि माघारी आलं त्या सैन्यामध्ये फतेहसिंह बाबांनी स्वतः नेतृत्वामध्ये होतं. रायगडचं युद्ध हे स्वतः फतेहसिंह बाबांनी नेतृत्वामध्ये केलं होतं. त्यावेळेस त्यांच्या पाहुणचार जो केला सैन्याचा, जे काही लाखो सैन्य आपल्या भागातून गेलं होतं त्यांची जाण किंवा शाहू महाराज हे कधी कोणाचे उपकार ठेवत नव्हते, त्यांची सोय लावण्यासाठी काय काय पुढचे इशारा असेल ते त्या यांनी राजे भोसले यांना जे वांबोरा शाखेतून आहेत प्रवीणराजे भोसले त्यांच्या घराण्यातून ते राजे भोसले इकडे स्थायिक झाले, त्यांना वतन दिली गेली. त्या टायमिंगला सुपा परगाना म्हणून एक वतन दिलं गेलं, जे आपण सुपा परगाना म्हणून जे कायमस्वरूपी बोललो जातो तो हा आपलाच भाग, ते आजचे ह्यांचे हे वंश. दुसरा एक विषय की ज्यावेळेस दोरगे सैन्यांचं समजा सतराशे पन्नास नंतर शाहू महाराज निर्वर्तले गेले, त्याच्यानंतर नानासाहेब भटांनी छत्रपतींच्या गादीशी गद्दारी करीत थेट राजगादीला अंकित केलं. त्यावेळेस विरोध करणाऱ्या ताराबाई साहेब असतील किंवा उमाबाई साहेब दाभाडे असतील त्यांना अक्षरशः कैद केलं. फतेहसिंह बाबांना आज एक रंगमहलच्या शेजारी फतेहसिंह बाबांचा एक अक्कलकोट होळकरांचा एक राजवाडा आहे, त्यांना तिथं कैद केलं गेलं. त्यावेळेस जे कोणी सैन्य, जे कोणी सर्वसामान्य व्यक्ती असेल, सरदार असेल, ज्यावेळेस ते तिथं जाईल त्यांची अक्षरशः खांडोळी केली गेली होती. सगळे म्हणतात की एकदम छत्रपतींकडून डायरेक्ट पेशव्यांचं कसं आलं, पेशव्यांचं असं आलं की घात करणारं सैन्य त्यांनी तिथं केलं होतं. एवढं सैन्य होतं की त्यांना पेंढारी सैन्य आपण बोलू शकतो, भाडोत्री सैन्य, ज्यांना काही कुणाशी मतलब नव्हतं, जे जायचं मारायचं एवढंच त्यांचं टार्गेट होतं. त्याच्यानंतर जे राजसत्तेचे सगळे अधिकार छत्रपतींना अंकित करून त्यांनी काढून घेतले, त्यातली जी घटना की